नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये चार महत्त्वाचे टॉपिक शिकणार आहोत. जमिनीचे क्षेत्रफळ म्हणजेच एरिया कसे मोजावे, जमिनी गुंठ्यामध्ये कशी मोजावी, जमीन एकरमध्ये कशी मोजावी आणि जमीन हेक्टरमध्ये कशी मोजावी. पहिले जमिनीचे क्षेत्रफळ कसे काढतात ते बघू. जमिनीचे क्षेत्रफळ काढण्याचे सूत्र आहे लांबी गुणिले रुंदी. जमिनीची लांबी आणि रुंदी मीटर किंवा फूटमध्ये मोजली जाते. मीटर हे एकक शाळा, कॉलेज आणि सरकारी कागदपत्रांवरती वापरले जाते, कारण हे भारतीय एकक आहे. आणि फूट हे एकक कन्स्ट्रक्शन साईटवरती आणि व्यावहारिक बांधकामांमध्ये वापरले जाते. फूट हे ब्रिटिश एकक आहे. समजा जमीन लांबी रुंदी मीटरमध्ये घेतली असता दोघांचा गुणाकार केल्यानंतर याचे युनिट होईल स्क्वेअर मीटर किंवा मराठीमध्ये याला चौरस मीटर असे म्हणतात. आणि जमिनीची लांबी आणि रुंदी फूटमध्ये घेतली असता दोघांचा गुणाकार केल्यानंतर त्याचे युनिट होईल स्क्वेअर फूट. यालाच मराठीमध्ये चौरस फूट असे म्हणतात. स्क्वेअर फूट हे युनिट गुंठ्यामध्ये जमीन मोजण्यासाठी सोपे असते. उदाहरणार्थ, एका जमिनीची लांबी 100 मीटर आणि रुंदी 55 मीटर आहे. या जमिनीचे क्षेत्रफळ काढण्यासाठी लांबी गुणिले रुंदी करू, म्हणून 100 गुणिले 55 बरोबर 5500. म्हणून या जमिनीचे क्षेत्रफळ म्हणजेच एरिया होईल 5500 स्क्वेअर मीटर. आता या जमिनीला स्क्वेअर फूटमध्ये मोजू. समजा जमिनीची लांबी 100 फूट आणि रुंदी 55 फूट आहे. या जमिनीचे क्षेत्रफळ काढण्यासाठी लांबी गुणिले रुंदी करू, म्हणून 100 गुणिले 500 बरोबर 5500. म्हणून या जमिनीचे क्षेत्रफळ होईल 5500 स्क्वेअर फूट. मोठी जमीन किंवा शेतजमीन गुंठे किंवा एकरमध्ये मोजली जाते. आता आपण क्षेत्रफळावरून जमीन गुंठ्यामध्ये कशी मोजतात ते बघू. 1 गुंठा बरोबर 1089 स्क्वेअर फूट. आपल्या जमिनीचे क्षेत्रफळ आहे 5500 स्क्वेअर फूट. या क्षेत्रफळाला भागिले 1089 केल्यानंतर आपल्याला उत्तर गुंठ्यामध्ये मिळेल. म्हणून 5500 स्क्वेअर फूट भागिले 1089 बरोबर 5. म्हणून ही जमीन होईल 5 गुंठे. आता आपण एकरमध्ये जमीन कशी मोजतात ते बघू. 1 एकर बरोबर 40 गुंठे होतात. समजा आपली जमीन 800 गुंठे आहे. या जमिनीचे माप एककमध्ये काढण्यासाठी 800ला भागिले 40 करावे लागेल. म्हणून 800 भागिले 40 बरोबर 20. म्हणून ही जमीन होईल 20 एकर. आता आपण हेक्टरमध्ये जमीन कशी मोजतात ते बघू. 1 हेक्टर बरोबर 100 गुंठे होतात. म्हणून जी जमीन 100 गुंठे असेल त्यालाच आपण 1 हेक्टर असे म्हणतो. समजा आपली जमीन 650 गुंठे आहे. त्याचे रूपांतर हेक्टरमध्ये करण्यासाठी 650 भागिले 100 बरोबर 6.5, म्हणजेच ही जमीन होईल 6.5 हेक्टर.
तुम्हाला बांधकाम क्षेत्रात स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा असेल तर आपल्या आस व्होकेशनल ट्रेनिंग सेंटरमध्ये कन्स्ट्रक्शन सुपरवायझर हा 1 वर्षाचा कोर्स करू शकता. हा कोर्स पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला government contractor license काढता येते. या लायसनवर तुम्ही सरकारी बांधकामाचे टेंडर घेऊ शकतात. आपल्या सेंटरमध्ये प्रवेश क्षमता मर्यादित असल्यामुळे आजच आपल्या सेंटरला भेट द्या किंवा ऑनलाईन ॲडमिशन कन्फर्म करा. धन्यवाद.